Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण थोडीशी वेगळी माहिती जाणून घेणार आहोत, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठलाही उपाय जाणून घेणार नाही, कुठलीही सेवा जाणून घेणार नाही, तर आज एका भक्ताला आलेला स्वामींचा अनुभव जाणून घेणार आहोत. बघा, आपण सेवा करत असतो किंवा उपायही करतो आणि त्याची फलप्राप्ती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. आणि जी व्यक्ती मनापासून एखादी सेवा करते, स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवते, 100% तिला प्रचिती येते म्हणजे येतेच. फक्त फरक इतका आहे की काही जण ते सांगतात, काही जण नाही सांगत. आता बऱ्याच जणांना वाटतं की आपल्याला आलेले अनुभव इतरांसोबत शेअर करू नये, पण हे बघा, अनुभव जर तुम्ही दुसऱ्यांना सांगितले तर त्याने कधीच तुमचं नुकसान होणार नाही. या उलट कित्येक लोकांचा त्या गोष्टीवर विश्वास बसतो आणि तेही सेवेला सुरुवात करतात. तुमच्यामुळे कुठेतरी सेवेकरी घडत असतो आणि म्हणून आपल्याला आलेले अनुभव हे नक्कीच सांगावे. हो, एक वेळेस तुम्ही सेवा करत आहात, संकल्प घेतलेला आहे, तोपर्यंत हवं तर त्या सेवा कोणाला सांगू नका की तुम्ही अशी अशी सेवा करत आहात. अर्थात ती सेवा कशासाठी करायची, कोणी त्याबद्दल माहिती विचारली तर तुम्ही नक्कीच सांगू शकतात, पण तुम्ही कुठल्या कारणासाठी ते करत आहात हे पूर्ण झाल्याशिवाय सांगू नका. पण त्याचा अनुभव आल्यानंतर मात्र तुम्ही नक्कीच हा अनुभव इतरांसोबत शेअर करा आणि तुमच्यासोबत इतरांनाही स्वामींच्या मार्गात घेऊन या. त्यासोबतच दुसऱ्यांचे दुःख कमी जर आपल्या एका गोष्टीने होणार असतील तर नक्कीच आपण ती गोष्ट करायला हरकत नाही. तर असो, आज असाच एक अनुभव आपण जाणून घेणार आहोत. आपले एक सबस्क्रायबर आहे, त्या सबस्क्रायबरचा हा अनुभव आहे. तर त्यांच्या भाषेतच आता मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांच्या शब्दात हा अनुभव मी मांडणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून ऐका. तर बघा, ज्यांचा हा अनुभव आहे ते साताऱ्याचे आहे, नाव अतुल सोनवणे. बघूयात ते काय सांगतात. ते सांगतात की नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव अतुल सोनवणे, मी साताऱ्याचा आहे. हा अनुभव 4 ते 5 वर्षांपूर्वीचा आहे. साधारणतः कोरोना काळातीलच हा अनुभव आहे. तर त्या अगोदर मी एका दुकानामध्ये कामाला होतो. कपड्यांचं शोरूम होतं आणि त्या दुकानामध्येच मी काम करत होतो. त्यासोबतच माझी पत्नी, तिने देखील मध्यंतरी मेसचा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मुलांमुळे तिला ते शक्य झालं नाही आणि नंतर ती फक्त घर सांभाळू लागली आणि मी शोरूममध्ये कामाला जायचो. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. 2 वेळेचं पोटभर अन्न स्वामींच्या कृपेने आम्हाला मिळत होतं. आमची फार मोठी मोठी स्वप्न नव्हती, पण तरीही आपल्या ज्या काही गरजा आहे, आपल्या मुलांच्या ज्या काही गरजा आहे त्या पूर्ण व्हाव्या इतकी अपेक्षा तर प्रत्येकालाच असते आणि तशी आम्हाला देखील होती आणि त्यामुळे आम्ही दोघंही धडपड करत होतो. अशातच आम्हाला 2 मुलं, एक मुलगी 7वीत आणि मुलगा जो होता तो 4थीला होता. पण अचानक तेव्हा लॉकडाऊन लागलं आणि लॉकडाऊनमुळे सगळी दुकानं, शाळा सगळं काही बंद झालं. आता ही परिस्थिती सगळ्यांनाच ठाऊक आहे त्या काळामध्ये काय झालं होतं.
तर अचानकच दुकान बंद झालं आणि अगदीच आमच्यावर संकट ओढावून आलं. कारण आपण अगदीच मध्यमवर्गीय लोक, जो पगार आपल्याला महिन्याला मिळतो त्यात आपण घरखर्च भागवतो आणि उरलेले पैसे मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे खर्च करतो. त्यामुळे फार काही गुंतवणूक आपल्याकडे कधीच नसते आणि तशीच काही अवस्था आमची देखील होती. पण आता करायचं काय नेमकं हा प्रश्न डोळ्यासमोर होता. कारण आम्ही दोघं म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट करू शकत होतो, परंतु मुलांना त्या गोष्टी सांगणं किंवा पटवून देणं त्या काळामध्ये फार अवघड झालं होतं. कामाचं म्हटलं तर काम पूर्णपणे बंद असल्यामुळे पगारही बंद झाला होता आणि आता पुढचा घरखर्च भागवायचा कसा हा खूप मोठा प्रश्न होता. अशातच एक वयोवृद्ध फॅमिली होती आणि त्यांना घरकामासाठी एक महिला हवी होती आणि माझ्या बायकोने लगेचच मला विचारलं की मी त्या ठिकाणी घरकामासाठी जाऊ का. खरं तर तिने घरकाम करावं अशी माझी कधीच इच्छा नव्हती, पण वेळ तशी होती की माझा नाईलाज झाला आणि तिला ते काम स्वीकारावं लागलं. त्यानंतर ती त्या ठिकाणी कामाला जाऊ लागली. वयस्कर जोडपं असल्यामुळे तिथलं घरकाम आणि स्वयंपाक करणं हे काम माझ्या पत्नीला मिळालं होतं आणि त्यांच्याच ओळखीने अजून एक दोन कामं अशाच पद्धतीने माझ्या पत्नीला मिळाली. त्या काळामध्ये पैसा येण्याचा दुसरा काहीही मार्ग नव्हता आणि त्यामुळे माझ्या पत्नीला अशा प्रकारे घरकामच करावं लागलं. त्यानंतर कसाबसा आमच्या घराला थोडासा आधार मिळाला होता आणि खरं तर अक्षरशः त्या दिवसांमध्ये काही दिवस असे होते की जर ते काम तिला मिळालं नसतं तर आम्हाला उपवाशी झोपावं लागलं असतं. परंतु ती ज्या ठिकाणी कामाला जात होती तिथे जे काही अन्न उरत होतं ती घरी घेऊन येत होती आणि अक्षरशः आम्ही ते अन्न खाऊनही दिवस काढलेले आहे. ठाऊक आहे आम्हाला त्या काळामध्ये ही वेळ फक्त आमच्यावर आली नाही तर आमच्यासारखी अनेक अशी कुटुंब असतील ज्यांना ह्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. पण तरीही आज ते दिवस आठवले तरीही अक्षरशः अंगावर काटा येतो आणि पुन्हा असे दिवस कुणाच्याही वाट्याला येऊ नये अशी मी स्वामींकडे प्रार्थनाही करतो. पण शेवटी ते घरकामच, शेवटी असून असून किती पगार असणार हो ना. त्यामुळे फक्त खाण्याचं काम होत होतं, परंतु तरीही पुढच्या भविष्याचा विचार डोळ्यासमोर सतत फिरत होता. रात्र रात्र झोपही येत नव्हती. तिला मिळालेल्या पैशांमधून घर खर्च थोडाफार होत होता, त्यातली त्यात घर भाडं देखील जात होतं. पण त्यानंतर मात्र जे घडलं त्याला दुष्काळात 13वा महिना असंच म्हणावं लागेल. कारण कोरोनाची लाट ही प्रचंड वाढली होती आणि घरकाम करणाऱ्या बायकांना देखील आता घरामध्ये प्रवेश दिला जात नव्हता आणि त्यामुळे तिचं काम देखील त्या ठिकाणी बंद पडलं. तिला स्पष्टपणे सांगण्यात आलं की तू आता कामाला येऊ नकोस, ज्यावेळेस आम्हाला गरज लागेल तेव्हा आम्ही तुला बोलवून घेऊ, पण आता मात्र आम्हाला तुझी गरज नाही. असं जेव्हा तिला सांगितलं तेव्हा मात्र तिच्याही पायाखालची जमीन सरकली आणि मला समजल्यावर मलाही काय करावं ते सुचत नव्हतं. आणि खरं तर तोच काळ खूप वाईट होता आणि म्हणतात ना की वाईट काळातच आपल्याला स्वामींची ओळख होते आणि कदाचित ती वाईट वेळ आमच्यावर स्वामींनी त्याचसाठी आणली होती की आम्ही स्वामींच्या जवळ जावं. आता माझ्या बायकोच्या माहेरी स्वामींचं थोडंफार करत होते, त्यामुळे स्वामींच्या सेवेबद्दल तिला थोडीफार माहिती होती. पण माझ्या घरी मात्र स्वामींचा साधा फोटोही नव्हता.
त्यामुळे तिच्याही सेवेला अंतर पडलेलं होतं. ती फार मोठी सेवेकरी होती असं नव्हतं, पण स्वामींबद्दल तिला माहिती होती आणि अशातच तिला 11 गुरुवारबद्दल माहिती मिळाली आणि म्हणून तिने ठरवलं की आता कोणी नाही तर आपला देवच पाठीशी आहे आणि म्हणूनच तिने अगदी मनोभावे स्वामींचे 11 गुरुवार करण्याचा निर्णय घेतला. त्यातही मी तिला म्हणालो की अगं, पैसा कमावण्यासाठी कष्ट हे आपल्याला करावे लागतात, तिथे देव काय करणार. पण तरीही तिचा विश्वास असा होता की देव आपल्याला पैसे आणून देत नाही, पण मार्ग मात्र नक्कीच दाखवतो. आणि ह्या एका आशेवर तिने 11 गुरुवारला सुरुवात केली. तर त्या काळामध्ये आमच्याकडे घरामध्ये साधं स्वामींचा फोटोही नव्हता आणि स्वामींची सेवा करण्यासाठी जी काही ग्रंथ लागतात ती देखील नव्हती, परंतु मोबाईल होता. मोबाईलवर बघून बघून तिने ती सेवा केली. आणि 11 गुरुवारचं व्रत फक्त तिने एकटीने केलं नाही, तर तिच्यासोबत मलाही एक इच्छा झाली की मीही करून बघावं, काय माहीत, पण ती कदाचित स्वामींचीच इच्छा असावी. आम्हा दोघा पती पत्नींकडून स्वामींनी ती सेवा करून घेतली आणि दोघांनी मिळून 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. अगदी 4-5 गुरुवार अगदी व्यवस्थित गेले, म्हणजे व्रतामध्ये काहीही अडथळे आले नाही, परंतु घरातली जी परिस्थिती होती ती तसले तशी होती, त्यात काहीही बदल झालेला नव्हता. अधूनमधून जे मिळेल ते काम आम्ही दोघं जण करत होतो, परंतु तरीही ते फक्त एका दिवसापुरतं ते काम असायचं आणि त्याचे फार पैसे मिळत नव्हते. आणि त्यानंतर असंच एक दिवस मला एक फोन आला आणि विचारलं की आम्हाला टिफिन सर्व्हिस हवी आहे आणि आमची जी फॅमिली आहे ती पूर्ण क्वारंटाईन आहे, त्यामुळे आम्हाला तुमच्याकडून डबे मिळतील का? लगेच त्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं हे मलाही समजत नव्हतं, कारण फोन कुठून आला, कुणी केला हे काहीच कळायला मार्ग नव्हता. पण हा जो नंबर मिळाला होता तो माझी पत्नी जिथे कामाला जात होती तिथल्या मावशींनी दिलेला तो नंबर होता आणि म्हणूनच त्या मावशींच्या मार्फत आमचा नंबर त्या लोकांनी घेतला आणि आम्हाला कॉन्टॅक्ट केला. आता मेसची सर्व्हिस घ्यायची म्हटलं तरीही खर्च असणारच आहे. भाजीपाला आणणं, किराणा भरणं ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आल्याच होत्या. पण तरीही स्वतःहून चालत आलेलं काम आणि त्याला नकार देणं हे कुठेतरी मनाला पटत नव्हतं. आणि मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की काहीतरी जुगाड करायचा आणि किराणा वगैरे याची सोय करून आपण हे काम स्वीकारायचं. आणि अशा पद्धतीने आम्ही त्या क्वारंटाईन फॅमिलीला डबे पुरवण्याचं काम केलं. आता त्या ठिकाणी जशी आमची मेसची सर्व्हिस चालू झाली तिथून एक एक ओळखीने आम्हाला ऑर्डर येऊ लागल्या आणि अशा पद्धतीने आमचा एक छोटासा मेसचा व्यवसाय सुरू झाला. स्वामींच्या कृपेने माझ्या बायकोला स्वयंपाकाची पहिल्यापासूनच आवड होती. आता ह्या कामाचा अनुभव तिला थोडाफार होता, परंतु आवड असल्यामुळे ह्या कामामध्ये ती अजून उत्साह दाखवत होती. त्यातली त्यात मी देखील तिला पूर्णपणे साथ देत होतो आणि तिची हवी ती मदत करत होतो. आणि अशा पद्धतीने आम्ही दोघांनीही ही जी मेसची सर्व्हिस आहे ती सुरू केली. आता हळूहळू आम्हाला हॉस्पिटलकडून देखील ऑर्डर येऊ लागल्या. आता हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्ही तशा पद्धतीची आमच्या सर्व्हिसची जाहिरातही केली होती आणि मग हॉस्पिटलमधून आम्हाला ऑर्डर देखील मिळू लागल्या आणि अशा पद्धतीने आमचा छोटासा व्यवसाय सुरू झाला. आणि त्यानंतर त्या कोरोना काळात फक्त मजबुरी म्हणून सुरू केलेला हा व्यवसाय आम्हाला पुढे घेऊन जाईल याचा आम्ही कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. परंतु त्यानंतर मीही कुठे जॉईन झालो नाही. मी आणि माझी पत्नी दोघांनी मिळून मेसचाच व्यवसाय पुढे चालवायचं ठरवलं आणि त्यानंतर आम्ही अजून जोडीला मदतनीस घेऊन हा व्यवसाय पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि स्वामींच्या कृपेने आज हा व्यवसाय अगदी उत्तम चालू आहे. आणि हे सगळं श्रेय मी त्या 11 गुरुवारच्या व्रताला देतो. सुरुवातीला मला ह्या गोष्टींवर विश्वास नव्हता, परंतु तरीही मनोभावे ही सेवा करण्याचा विचार माझ्या पत्नीच्या डोक्यात आला आणि माझी इच्छा नसतानाही माझ्या मनामध्ये देखील हा विचार आला आणि मी ती सेवा करायचा निर्णय घेतला. आम्ही दोघं पती पत्नी मिळून हे व्रत केले आणि त्याचा अनुभव आम्हाला खूप छान असा आला. आणि स्वामींच्या कृपेने आज आमचं कुटुंब अगदी सुखात नांदत आहे. ही सगळी काही स्वामींचीच कृपा आहे. स्वामी अडचणीचा काळ जरी दाखवत असले तरीही ते आपल्या हितासाठी असतं हे त्यावेळेस मला कळून चुकलं होतं. आणि शेवटी जाता जाता मी एवढंच सांगतो की जशी कृपा आमच्यावर आहे तशीच कृपा सगळ्या भक्तांवर राहो. फक्त भक्तांनी मात्र वाईट काळामध्ये त्यांच्यावरचा विश्वास कधी कमी होऊ देऊ नये एवढी जबाबदारी पार पाडावी. एवढं बोलून मी माझा अनुभव या ठिकाणी थांबवतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा तुम्ही अनुभव ऐकला असेल तर 11 गुरुवारचं व्रत केल्याने बघा त्यांच्या वाईट काळावर मात कशा पद्धतीने त्यांनी केली हे आपल्याला बघायला मिळालं. स्वामी भक्त हो, या ठिकाणी सांगणं एकच आहे की तुम्ही कुठलीही सेवा करा, तुम्ही 11 गुरुवारच करा असं म्हणत नाही. तुम्ही कुठलीही सेवा करा, साधं नामस्मरण करा, पण ते विश्वासाने करा, मनोभावे करा. सेवा केल्याने आपल्या दारात पैसे येऊन पडतात असा अर्थ होत नाही, पण सेवा केल्याने आपल्याला एक प्रकारचं मार्गदर्शन मिळतं. आपल्याला पुढे काय करायचं आहे याचा विचार स्वामी महाराज आपल्या डोक्यामध्ये टाकतात आणि तशाच पद्धतीने आपण वाटचाल करतो आणि आपण जी वाटचाल करतो त्यावर मात्र स्वामी आपल्याला पुरेपूर साथ देतात. हा अनेक लाखो करोडो भक्तांचा अनुभव आहे. तुम्हालाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि तुमचाही जर अनुभव असेल तर तोही आपल्यासोबत शेअर करा. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन अनुभव, माहिती, सेवा, उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.